माझं रेशन कार्ड हरवलेलं म्हणून मी इथे आलेलो. इथे शिबिर भरवलं आपले माजी नगरसेवक जगदीश गवते यांच्या वतीने. तर मी इथे आलेलो, माझं काम झालंय, फॉर्म वगैरे भरून त्यांनी घेतले. तर पहिल्यांदा असं कधी उपक्रम राबवलं, इथे रेशन कार्डचा कॅम्प भरवलाय, तर त्यांचे मी आभार मानतो.
आमच्याकडे रेशन कार्डावर नाव कमी करणे, नाव वाढवणे अशा प्रकारचे रेशन कार्डाची अधुरी कामं पुरी करण्याकरता कॅम्प लावलेला आहे.
नवी मुंबई शिवसेना जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली उपजिल्हाप्रमुख जगदीश गवते व माजी नगरसेविका शुभांगी गवते यांच्या माध्यमातून प्रभागातील नागरिकांसाठी दिघा ईश्वर नगर या ठिकाणी नव्याने होणाऱ्या रेशनिंग कार्डची नोंदणी व दुरुस्ती शिबिराचे आयोजन केले गेले होते, ज्यामध्ये स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत नव्याने रेशनिंग कार्डची नोंदणी पददुरुस्तीचा लाभ घेतला. जगदीश गवते व शुभांगी गवते यांच्या माध्यमातून विविध प्रकारचे सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक उपक्रम अनेक वेळा राबवले गेले असून स्थानिक नागरिकांच्या मागणीनुसार रेशन कार्डची नोंदणी ही प्रथमच होत असून नागरिकांना असणाऱ्या अडचणी लक्षात घेता हे शिबिर आयोजित केले गेले असल्याची माहिती जगदीश गवते यांनी दिली.
आज इथे आमच्याकडे ईश्वरनगरमध्ये रेशनिंग कार्डचा कॅम्प लावण्यात आलेला आहे. रेशनिंग ऑफिस आपल्या दारी म्हणून असा मी त्याला टायटल दिलेला आहे. नेहमीच लोक आरोग्य शिबिर असतील, इतर सर्व कॅम्प लावतात, पण जे लोकांना आवश्यक आहे ते तो असा रेशनिंग कार्ड कॅम्प इथे आम्ही लावलेला आहे. कारण लोकांना रेशनिंग ऑफिसमध्ये जाण्यासाठी फेऱ्या माराव्या लागतात, तिथे गेल्यावर नीट माहिती मिळत नाही, म्हणून अधिकाऱ्यांना आम्ही आज स्पेशली इथे वॉर्डमध्ये बोलवलेलं आहे. आणि लोकांचं नावं कमी करणं असेल, नाव वाढवणं असेल, काही लोकांना रेशनिंगमध्ये धान्य मिळत नाही, तर अशा अनेक समस्या आहेत. त्या समस्यांचं समाधान आम्ही इथे जागेवर करत आहेत. आणि आमची शिवसेना शाखा प्रभाग क्रमांक एक दोन असेल या शाखेमार्फत हा कॅम्प इथे राबवलेला आहे. आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, तसेच आमचे मार्गदर्शक विजयजी चौगुले साहेब आहेत, यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही इथे कॅम्प लावलेला आहे. आणि नागरिकांनी कॅम्पच्या बद्दल ही रेशन कार्ड ही महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्याचं वेळोवेळी अपडेट होणं गरजेचं आहे, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद मानले.
या शिबिरात अनेक लाभार्थ्यांनी सहभाग घेत रेशन कार्डच्या नाव नोंदणीसाठी आवश्यक असणाऱ्या कागदपत्रांची पूर्तता करत आपली नव्याने नोंदणी व दुरुस्ती केली. त्यावेळी रेशनिंग अधिकारी भगवान खंडेराव, आयोजक जगदीश गवते यांच्या संपूर्ण टीमने सहकार्य करत नागरिकांना मदत केली. याविषयी नागरिकांनी जगदीश गवते यांचे आभार मानले.
माझं नाव सोनी यादव आहे. मी माझे माझ्या रेशन कार्डमध्ये नाव कमी करायचे आहे आणि ॲड करायचे आहे, त्याच्यासाठी आली आहे या कॅम्पवर.
जगदीश नाना गवते आणि शुभांगी जगदीश गवते यांच्या मार्गदर्शनाने हा कॅम्प चालू केला, रेशनीचा कॅम्प चालू केलेला आहे. ज्या ज्यांचा रेशनिंगमध्ये नावं नाही त्यांनी रेशनिंगचे नावं टाकणे, कमी करणे, वाढवणे ही सगळी कामं त्यांच्या सल्ल्याने होतात. किंवा अशा पण केस येतात की ज्यांना रेशन मिळत नाही त्यांना ब बा जगदीश गवते हे सारखं चांगलं मार्गदर्शन करतात आणि त्यांना सांगतात ऑनलाईन करा, ऑनलाईन केल्यानंतर सगळं होईल.
नमस्कार, माझं नाव स्वप्नील वेंगुर्लेकर, मी गणपती पाड्यात राहतो. माझं रेशन कार्ड हरवलेलं म्हणून मी इथे आलेलो. इथे शिबिर भरवलं आपले माजी नगरसेवक जगदीश गवतेच्या इथे वतीने. तर मी इथे आलेलो, माझं काम झालंय, फॉर्म वगैरे भरून त्यांनी घेतले. तर पहिल्यांदा असं कधी उपक्रम राबवलं, इथे रेशन कार्डचा कॅम्प भरवलाय, तर त्यांचे मी आभार मानतो आणि माझं काम इथे झालेलं आहे आता व्यवस्थित.
माझं नाव धोंडीबा संतू पंडित. मी ईश्वरनगरमध्ये चार नंबर चाळीमध्ये राहतो. नगरसेवकांनी मेसेज पाठवून आम्हाला घरी कळवलं की आमच्याकडे अ, रेशन कार्ड नाव कमी करणे, आमच्याकडे रेशन कार्डावर नाव कमी करणे, नाव वाढवणे अशा प्रकारचे रेशन कार्डाची अधुरी कामं पुरी करण्याकरता कॅम्प लावलेला आहे. आमचा आम्ही सगळी कामं आमची करून घेतले, पण बऱ्याचशा लोकांची कामं या ठिकाणी दिसतात की अजूनही लोक लांब जाण्याच्या कंटाळून आपली कामं अपुरी ठेवतात. या ठिकाणी लाईन लागलेली आहे, ती कामं कशी करून घ्यायची याच्यावरून असं दिसतं.
होतं की इथे जी लोक राहतात, स्पेशली आमचा हा झोपडपट्टी विभाग आहे, प्रत्येकाचा हातावर पोट आहे आणि अ, त्यांना रेशनिंग कार्ड म्हणजे रा- रेशनिंग कार्ड असणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे त्यांना अ, काही प्रमाणात धान्य मिळतं आणि काही लोकांची उपजीविका सुद्धा त्या धान्यावरच अ, चालते, पगार कमी असल्यामुळे. तर ल- नागरिकांचं आता बऱ्याच वेळेला ऑनलाईन करावं लागतं, के वाय सी करावी लागते. रेशनिंग कार्ड असून सुद्धा त्यांना धान्य मिळत नाही. त्याचबरोबर अ, कोणाचं नाव कमी करायचं असेल किंवा नाव वाढवायचं असेल तर त्या फेऱ्या मारायला लावतात. त्यांची ती असुविधा दूर करण्यासाठी हा कॅम्प इथे लावलेला आहे.